नमस्कार. आपण जी माहिती तुम्हाला सांगतोय, आपली बरे असेच बरेच मराठा समाजाचे व्ह्युअर आहेत, त्यातील एक बीड जिल्ह्यातील व्ह्युअर आहेत जे मराठा समाजासाठी व्यवस्थितपणे काम करतात. त्यांनी काही माहिती मला पाठवली आहे. त्या माहितीच्या बेसवरती आपण काही जिल्ह्यामध्ये जे काही रेकॉर्ड सापडले किंवा हे पा काम कशा पद्धतीने चाललं आहे आपण तेही समजून घेऊ. आता ह्या रेकॉर्डच्या बेसवरती आणखीन जे काही जिल्हावाईज आकडे आहेत ते आकडे कसे आहेत आपण ते सुद्धा समजून घेऊ. त्या बांधवांनीच पाठवलेले आकडे ते. आता बीड जिल्ह्यामध्ये ज्या नोंदी सापडल्या, म्हणजे बाकी जिल्ह्याची माहिती आहे शॉर्टमध्ये, अगदी एक मिनिटामध्ये आपण सगळी माहिती बघू. बीड जिल्ह्यामध्ये खासरा पत्राच्या आधारे तेरा नोंदी सापडल्या. म्हणजे ह्या नोंदी कुठं कुठं सापडतात ह्यातून तो आपल्याला बोध होऊ शकतो. खासरा पत्राच्या आधारे तेरा नोंदी सापडल्या, पीक पाहणी पत्रकाच्या आधारे एकशे दोनशे शहात्तर नोंदी सापडल्या, क पत्रक ह्याच्या माध्यमातून तेहतीस नोंदी सापडल्या, कुळ नोंदी ह्याच्या माध्यमातून अठरा नोंदी सापडल्या. तर नमुना नंबर एक हक्क नोंद हक्क नोंदणी पत्रक यातून चार नोंदी सापडल्या, सातबारा उतार्यावरून दोन नोंदी सापडल्या, जन्म मृत्यू नोंदी याच्यातून अकराशे त्रेपन्न नोंदी सापडल्या, शैक्षणिक अभिलेखे यातून दोनशे पाच नोंदी सापडल्या. असे एकूण सतराशे आठ नोंदी ह्या बीड जिल्ह्यामध्ये आहेत. आता आपण जर बीडमध्ये तालुके वगैरे पाहिले तर तिची पण इथं सविस्तर अशी माहिती आहे, पण त्याच्या पुढे जाऊन आपण जिल्ह्याची माहिती पाहू. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण गावं किती आहेत आणि त्यापैकी किती गावं तपासली गेलीत, म्हणजे तपासणीसुद्धा सुरळीतपणे होत नाही आहे. त्यामुळं आपण काही धोका जो आहे तो लक्षामध्ये घ्यायचा आहे. पूर्ण गावं तपासली गेली नाहीत. आपण जे ऐकतोय की चौ चोपन्न लाख नोंदी सापडल्या, चोपन्न लाख नोंदी सापडल्या, तर ह्या पूर्ण महाराष्ट्रामधल्या नाही आहेत, पूर्ण तपासली गेलेलं नाही आहे. आणि काय पद्धतीने काम होऊ लागलं ह्याची आयडिया तुम्हाला येईल. ही थोडी आकडेवारी ऐका. लातूर जिल्ह्यामध्ये एकूण नऊशे चार गाव आहेत, त्यापैकी फक्त तेहतीस गावं तपासली गेलीत. धाराशिवमध्ये एकूण सहाशे बावीस गावं आहेत, त्यापैकी फक्त सत्तावन्न गावं तपासली गेलीत. छत्रपती संभाजीनगरमध्ये तेराशे बासष्ट गावं आहेत, त्यापैकी शून्य गावं तपासले गेले, तिथे एकही गाव तपासलं गेलेलं नाही. जालना जिल्ह्यामध्ये नऊशे अठ्ठावन्न गावं आहेत, त्यापैकी फक्त बारा गावं तपासले गेलेत. हिंगोलीमध्ये सातशे अकरा गावं आहेत, त्यापैकी सत्याऐंशी गावं तपासले गेलेत. नांदेडमध्ये एकूण पंधराशे सत्तेचाळीस गावं आहेत, त्यापैकी फक्त पन्नास गावं तपासले गेलेत. तर परभणीमध्ये एकूण आठशे अठ्ठेचाळीस गावं आहेत, त्यापैकी एकशे पंचवीस गावं तपासले गेलेत. म्हणजे एकूण तीनशे चौसष्ट गावं सात जिल्ह्यामध्ये तपासले गेलेत. आणि मग गावाची संख्या जर पाहिली तर ती आहे तेराशे सदुसष्ट, म्हणजे आणखी एक हजार गावं तपासणं शिल्लक आहे मराठवाड्यात.
त्यामुळं आपण महाराष्ट्र लेवलला जाऊन काम करू शकत नाही. तर आपण काय करायचं आहे, मी माझं गाव या पद्धतीने काम करायचं आहे. म माझ्या गावातील मी सुज्ञ आहे, मी कळता आहे, मी शिक्षण घेतलेलं आहे, माझ्यासोबत आणखीन जे काही कुणी असतील त्यांना सोबत घ्या, तहसीलला जा आणि आपल्या गावाचं जे काही लोक रेकॉर्ड असेल मराठा आणि कुणबी या संदर्भातलं ते सगळं रेकॉर्ड ह्या वेगवेगळ्या माध्यमातून जे असेल ते कलेक्ट करून आपल्यापाशी ठेवा. जर तिथं काही पैसा लागत असेल आणि तुम्ही सुज्ञ आहेत, जाणकार आहेत, पण तुमच्याकडे पैसा नसेल तर मराठा समाजामधून पैसा आपल्याला गोळा करता येऊ शकतो किंवा आपल्यापैकीच कोणी असतं की जे आपल्याला सहकार्य करू शकेल, तर त्यांच्यापाशी कडून आपण थोडं बहुत दहावीस दहावीस रुपये जरी पट्टी गोळा केली तर ह्या सगळ्या डॉक्युमेंट आपल्याला गोळा करता येऊ शकतात. किंवा मग एखादा श्रीमंत मराठा एखाद्या आपल्या गावामध्ये असेल जेमतेम काही खर्च करण्याएवढा, तर एक दोन तीन चार एक पाच हजाराच्या मध्ये हे सगळ्या गोष्टी आपल्याला मिळतात आणि हे रेकॉर्ड आपण घेऊन आपल्यापाशी ठेवायचं आहे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. हिची नोंद सर्व मराठा बांधवांनी घ्यावी. इतरांपर्यंत सुद्धा ही माहिती निश्चितपणे पाठवा. इतर व्हिडिओ पाठवले असतील, पाठवले नसतील, परंतु हा व्हिडिओ मात्र सर्व मराठा बांधवांपर्यंत पोहोचला पाहिजे. त्यासाठी ह्याला व्हायरल करणं अतिशय आवश्यक आहे, कारण यातली माहिती महत्त्वाची आहे. बाकीच्या व्हिडिओंचं ठीक आहे, जर आपण माहिती देतोय घेतोय तीच माहिती इतर पण लोक देतात, पण ही महत्त्वाची माहिती आहे की आपली वंशावळ कशा पद्धतीने काढायची. समजा एखाद्या का होतं माहिती आहे का बऱ्याचदा की आता माझे वंशज हे तीन चार पिढ्यापासून ह्या गावात राहतात, परंतु चार पिढ्याच्या पूर्वी ते गंगाखेडमध्ये राहायचे आणि त्याच्यापूर्वी संभाजीनगरमधील जो काही किल्ला आहे देवगिरीचा त्या ठिकाणी राहायचे. आणि मग जर ह्या नोंदी सापडल्या ते केव्हाच सापडल्या, समजा जर एखाद्या वेळेस एकोणीसशे सुरुवातीच्या किंवा अठराशेच्या शेवटीच्या जर ह्या नोंदी असतील तर त्या नोंदी भेटल्या त्यावेळेला या गावात आमचे वंशज नव्हतेच. त्यामुळे मग हे सिक्वेन्स लावणं फार आवश्यक आहे. ही सिक्वेन्स कुठं लावू शकतो तर हे जे भाट आहेत, जे राजस्थानहून लोक येतात आणि मराठा समाजात पाच वर्षाला सात वर्षाला ते येतात आणि मराठा समाजामधली माहिती घेतात, त्यांच्याकडे ही वंशावळ जी आपल्याला लावायची आहे ती तिथून मिळू शकते. तर त्यांच्याकडे हे पूर्ण रेकॉर्ड असतं. ज्यावेळेस ते गावामध्ये येतात त्यावेळेला गावामध्ये आल्याच्यानंतर ते प्रश्न विचारतात किंवा नवीन कोणाचं लग्न लग्न झाले का, मग नवीन कोणाचं लग्न झालं असेल ते माहिती लिहून घेतात किंवा सून कुठली आहे, मग तिच्या माहेरचं नाव काय, किंवा मग आपण मुलीचं लग्न केलं असेल तर मुलगी कुठे दिली आहे, ते जावायच्या घरचं नाव काय, गाव आडनाव, हे सगळ्या गोष्टी विचारल्या जातात. आणि मग पाच वर्षानंतर आल्यानंतर पाच वर्षाच्या नंतर आणखीन तिथं काय घडामोडी घडल्यात, आपल्या घरची कुठली मुलगी बाहेर दिली आहे का किंवा बाहेरची मुलगी तर दिली आहे का, कोण वारले, कोण जिवंत आहे, ह्या सगळ्या गोष्टी तिथून नोंदी असतात. ह्या आत्तापासून नाही, फार पूर्वीपासून आहेत. आणि त्यामुळं आपलं महागळली जी काही साखळी आहे ती साखळी आपल्याला पूर्ण सापडू शकते त्या रेकॉर्डच्या माध्यमातून, कारण त्याच्याकडे ते पूर्ण असतं. त्या भाटा भाट मंडळीकडून आपण जर आपलं रेकॉर्ड मागून घेतलं किंवा आमची मागली पिढी कुठं होती, माझ्या वडिलांचं नाव काय, माझ्या वडिलांच्या वडिलांचं नाव काय, त्यांच्या वडिलांचं नाव काय, त्यांच्या वडिलांचं नाव काय, पुढे फाटे कसे फुटत गेले, हे सगळं त्यांच्यापाशी सापडतं.
आणि त्यातून आपल्याला फायदा असा होईल की आपली जी काही वंशावळ आहे ती वंशावळ लावण्यासाठी आपल्याला तिथं मदत मिळू शकते. आता भाटांचं जे काही रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड सरकारी रेकॉर्ड म्हणून शासन घेणार नाही, परंतु शासनानं ते सरकारी रेकॉर्ड म्हणून घे घ्यावा अशी आपली अपेक्षा पण नाही. त्यातून शंभर टक्के आपल्याला फायदा काय होणार आहे मी समजून घ्या विषय की जसं मी आत्ता सांगितलं की माझे वंशज हे एक आठ नऊ पिढ्यापूर्वी देवगिरीच्या किल्ल्यापाशी होते, त्या परिसरामध्ये होते. मग ते सगळेच लोक आमच्या गावात आले आहेत. त्यातले काही लोक देवगिरीहून मग कोणी जालन्याकडे गेले, कोणी संभाजीनगरला गेले, कोणी नांदेडमध्ये गेले, कोणी लातूर जिल्ह्यामध्ये आले. आता आमचा फाटा लातूर जिल्ह्यामध्ये आला, सुरुवातीला परभणी जिल्ह्यामध्ये आला, तिथून परभणी जिल्ह्यामधून आम्ही उजलमला आलो. काही लोक तिकडं धाराशिवमध्ये गेले असतील, काही लोक म्हणजे हे असं पसरत गेलं. मग या हे जरी शासनाकडे रेकॉर्ड नसलं तर मला तर समजलं की बाबा ह्याच्यामध्ये गंगाखेडमधून जे बाकीचे लोक गेलेत कुठे कुठे गेलेत ह्या ह्या ठिकाणी, तर मी त्याची गाठीभेटी घेऊ शकतो आणि माझी वंशावळ काढून घेऊ शकतो. आणि वंशावळ भेटल्याच्या नंतर आपणाला हे सर्टिफिकेटची संख्या आणखीन वाढवता येऊ शकते. त्यामुळं हे जे आकडे आहेत आत्ताचे नाहीत, आकडे मागले आहेत. एखाद्या व्यक्तीची फॉर एक्झाम्पल माधवराव जाधव असं एक नोंद असेल, पण ते माधवराव जाधव माझे कोणतरी आहे ते मला कसं कळणार आणि ते मला कळालं पाहिजे. यासाठी हे भाटाकडे जे रेकॉर्ड आहे ते रेकॉर्ड आपल्याला कामाला येणार आहे. त्यामुळं त्यांच्या आपल्याकडे जर कोणाकडे संपर्क असतील त्या लोकांचे, त्यांना सुद्धा फोन करून आपण आवाहन करायचं आहे. मी सुद्धा माझ्या चॅनलच्या माध्यमातून त्या लोकांना आवाहन करतो की बाबांनो तुम्ही एक वेळेस तुमची जी काही रेकॉर्ड असेल ती घेऊन महाराष्ट्रामध्ये या, तुमचे जे काही गावं ठरलेत त्या गावामध्ये तुम्ही या आणि त्या त्या ठिकाणी मराठा समाजाच्या मागणीनुसार त्यांचे त्यांचे रेकॉर्ड त्यांना द्या. त्यामुळं काय होईल की आम्हाला आमची वंशावळ लावण्यासाठी थोडीशी मदत होऊ शकेल. म्हणजे ज्यांची कोणाची नोंद सापडल्या त्यांची आम्ही कोण आहोत, कशी आमची लिंक लागते, आम्हाला ती लिंक लावता येईल. ही लिंक फक्त लावून द्यायची सरकारला ती स्वीकारावं लागते आणि ती लिंक लावण्यासाठी, ती वंशावळ लावण्यासाठी आपल्याला त्यामधील सहकार्य होऊ शकणार आहे. त्यामुळं हा सुद्धा मुद्दा महत्त्वाचा आहे. ते थोडंसं पुढल्या टप्प्यातलं काम आहे, ते आपण नंतर पण करू शकतो. परंतु आपण जी आत्ता मागं माहिती पाहिली पहिल्या भागामध्ये, ती माहिती मात्र निश्चितपणे आपापल्या तालुक्याच्या ठिकाणी जाऊन आपल्या गावातल्या मराठा आणि कुणबी नोंदी संदर्भातली जी काही माहिती असेल ती माहिती गोळा करा, कलेक्ट करा. हे प्रत्येक मराठा समाजातल्या त्या त्या गावच्या गावातील जे शिक्षण घेतलेले आणि सुज्ञ लोक आहेत त्या लोकांचं ते काम आहे, ते रेकॉर्ड मात्र निश्चितपणे घ्या. ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटला निश्चितपणे कळवा. ही माहिती तर आपण शंभर टक्के पा पाठवा. मी परत एक गोष्ट विनंती करतो की आपले इतर व्हिडिओ तुम्ही शेअर करत असाल करत नसाल विषय वेगळा, परंतु हा व्हिडिओ मात्र ब जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. त्यासाठी इतरांपर्यंत हा व्हिडिओ निश्चितपणे शेअर करा. लवकरच भेटू. जय शिवराय.